नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी पौष यात्रेत गाढवांच्या बाजारात चक्क कोट्यावधी रुपयांची होते उलाढाल. काठेवाडी ब्रँड गाढवाची लाखाने होती विक्री. जेजुरीच्या पौष पौर्णिमा पारंपरिक यात्रेत यंदाच्या गाढवाच्या बाजारात करोडो रुपयांची उलाढाल झाली असून काठेवाडी जातीच्या ब्रँड समजल्या जाणाऱ्या गाढवांच्या प्रति एक लाख ते चक्क दीड लाखाने विक्री झाली. जेजुरी येथे पौष पौर्णिमा यात्रेनिमित्त शेकडो वर्षांपासून गाढवांचा बाजार भरला जातो. यंदाही महाराष्ट्राच्या राज्यासह गुजरात, राजस्थान, कर्नाटक, पंजाबमधून हा गाढव प्राणी विक्रीसाठी आणला जातो. तर राज्यातील सांगली, सातारा, बारामती, नगर, विदर्भ, मराठवाडामधून देखील गाढवे विक्रीस येत असतात. काठेवाडीमधून आलेल्या गाढवांचा ब्रँड असल्यानं किंमतही लाखाने मोजावी लागते. पूर्वीच्या काळात हजारो मैल पायी प्रवास करीत व्यापारी गाढवांना विक्रीसाठी या बाजारात आणत असत. आता मात्र दळणवळणाची वाढती प्रगती आणि साधने उपलब्ध झाल्यानं सहजरित्या गाढवे बाजारात दाखल होत असतात. गाढवा तर गाढविणीच्या दुधाला औषधिक रूपानं मागणी असून सुमारे साडेसात हजार रुपये लिटरने दुधाची विक्री होत असल्याचे समजते. दिल्ली येथील Bharat Animal Husbandry World Department रिसर्चमध्ये आढळून आले असून सदर डिपार्टमेंट गाढवांच्या देशी, विदेशी, जंगली, काठेवाडी, गावरान जाती विविध प्र प्रजातींवर विशेष संशोधन करणारी संस्था आहे. नेपाळमार्गे आता तर चीनमध्ये भारतीय गाढवांची तस्करी होत असल्याचेही बोलले जात आहे. जेजुरी तीन दिवसीय भरत असलेल्या बाजारात या व्यापारात असलेल्या वैदू, वडारी अन्य समाजांची संख्याही लक्षणीय असते. माणसांच्या बहुगर्दीत भरलेला बाजार गाढवांच्या बाजारात मात्र लक्षणीय ठरून जातो. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
अनिकेत हरपळे. जेजुरी हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी पौष पौर्णिमेला दरवर्षी गाढवांचा बाजार भरला जातो. मी माझ्या लहानपणापासून हा बाजार पाहतो. गाढव हा विषय जरी वेगळा वाटत असला तरी या ठिकाणी दरवर्षी कोट्यावधींची उलाढाल होती. त्यामुळे गाढवांचा बाजार हा किती महत्त्वाचा आहे हा त्याच्यावरून लक्षात येईल. या ठिकाणी बऱ्याच बऱ्याच महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्री करणारे लोक येत असतात.
राजेंद्र किसन सोमवंशी, घोडेगाव.
मोठे बोल.
आम्ही लहानपणापासून या बाजारात येतोय. त्यावेळेस दोन हजार तीन हजार रुपयाला गाडं होत, पाचशे पासून, आणि आता एक लाख रुपयाला गाडाव चाललंय, नव्वद हजार ऐंशी हजार.
अरे पाचशे बसून आज इथं पाचशे पन्नास हजार पर्यंत गाडव घेऊन राहिले.
कशामुळे महाग झाले?
तेच काय कळानी. आणि या काटवाडीलाच एवढी किंमत आली.
काठेवाडीचं काय वैशिष्ट्य आहे?
ते मोठं होतं ना, त्याच्यामुळे हे घ्यावं वाटतं. गावठी गाडव मोठं होत नाही, हे गाडव मोठं होतं म्हणून हे गाडव घेतो आम्ही. पण ते कालपासून आम्ही सौदा करतो, पण सौदा होतच नाही. खूप महाग बोलतात ते. आता बारीक बारीक पिल्ल पंचवीस हजार रुपयांनी मागितली तरी नाही देत.
ગુજરાત ગુજરાતથી આવી છીએ અને અમે રાવળદેવ લોકો છીએ. ભગવાન શિવજીએ જે અમને ડમરું આપ્યું હતું ડાબે હાથ, અને અમે એના ઉપાસક છીએ અને અમે ભગવાન શંકરના બાળકો કહેવાવી. અને તેથી અમારા ભગવાન શંકર અમને ડમરું ગોપ્યું, તેથી અમે એક રાવળદેવની ઉત્પત્તિ કરી હતી. ત્યાંથી અમે બોલવી છીએ કે શિવ શકતને જગાડવા ડમરું હોયપા ડાબે હાથ, તેથી લ્યો ભોમ જોગી તરીકે ઓળખાશો અને કરજો ઉજળા નામ. એવા તરીકે અમે રાવળદેવ લોકો છીએ અને અમારા પેટ હાટું કે અમારા પાવરોટી માટે ઇધર આતે હૈ और हमको इधर सब अच्छा लगता है. નહીં, એવું ના બંધ કરી દીધું.
काटवडी गाडव चार घेतल्या तीन लाखाला. दरवर्षी काटवडीच गाडव घेतोय आम्ही.
हे गुजरातमध्ये येतात नाही?
नाही, गुजरातमधनच.
मग आता ही खास विशेष खरेदी केली तुम्ही.
हा
एक गाडव दीड लाखाला का?
हा नाही, चार घेतल्या तीन लाखाला.
चार तीन लाख. काय या गाढवाचं वैशिष्ट्य काय?
कामाला वीटभट्टीला.
यंदाच्या यात्रेबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? कमी आहे, जास्त आहे काय?
नाही आलाय तरी माल भरपूर भरपूर आला. जरा काटवडी माल कमी आलाय, जरा कमी झालंय वातावरण.
काठेवाडी माल कमी आहे. तुमचं नाव काय?
महावीर रमेश जाधव, सांगली.
कुठून? महाराष्ट्र हा बहुरंगी आणि बहुढंगी आहे. महाराष्ट्राच्या अनेक विविध ठिकाणी, विविध तीर्थक्षेत्र ठिकाणी वेगवेगळ्या यात्रा जत्रा भरत असतात. खरं म्हणजे जेजुरीची वैशिष्ट्यपूर्ण यात्रा पौष पौर्णिमा, ज्याला गाढवांचा बाजार भरत असतो. गाढवांचा बाजार म्हटलं की थोडंसं मिश्किल आणि वेगळे पण वाटतं, परंतु गाढवांच्या बाजारातलं आर्थिक पाहिलं धोरण तर गाढव हे किती महत्त्वपूर्ण आहे हे इथं आल्यावरच कळतं.
आजच्या गाढवाच्या बाजाराचे एका गाढवाची काठेवाडी गाढवाची किंमत आहे, ते गुजरातवरून आलेले आहेत आणि एका गाढवाची किंमत आहे एक लाख पर्यंत. म्हणजे गाढवामधल्या वैशिष्ट्य गोष्टी असल्यामुळं हा गाढवांचा बाजार वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. शेकडो वर्षापासून पौष पौर्णिमेला जेजुरीच्या येथे हा दोन दिवसीय बाजार भरतो. पूर्वी गाढवं गुजरातहून, राजस्थानहून, आंध्र प्रदेश, कर्नाटकहून पायी चालत येत होती. आता अनेक साधने झाली, त्यामुळं या वैशिष्ट्यपूर्ण गाढवांना आता वाहनांमधून देखील आणलं जातं. गाढवांचा कोट्यावधी रुपयाचा उलाढाल या यात्रेनिमित्त होतो. खरं यात्रा आणि मनुष्य जीवनातल्या दैनंदिन जीवनाचा हा संबंध असणारा हा उ- उत्सवच म्हणा लागेल. खरं म्हणजे ज्या गाढवाला आपण गाढव म्हणून संबोधतो तो गाढव आर्थिकदृष्ट्या महत्वाचा आहे, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. मी विजयकुमार हरिश्चंद्रे.